ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. राज्यातील कृषी वीज मागेल त्याला सोलर पंपची सक्ती करण्यात आली आहे. यामध्ये सोलर पंप लावल्यास कुसुम सोलर योजनेअंतर्गत नव्वद टक्के अनुदान सुद्धा सरकार देत आहे. परंतु राज्यात सोलर पंप दुरुस्ती करणारी सरकारी यंत्रणा कार्यान्वित झालेली नाही. वादळी वाऱ्यामुळे सोलर पॅनल फुटल्यास किंवा उडून गेल्यास पाच वर्षापर्यंत फक्त कंपनी सेवा दुरुस्ती देणार आहे. मात्र पाच वर्षानंतर पॅनल फुटल्यास किंवा उघडल्यास शेतकऱ्यांना स्वतः दुरुस्ती करायचे आहे. त्यात पॅनलची अंदाजे किंमत प्रति चाळीस ते पन्नास हजाराच्या घरात असून एखाद्या वर्षी चार ते पाच पॅनल उडून गेल्यास दोन लाखांपर्यंत दुरुस्ती भुर्दंड शेतकऱ्यांना पडणार आहे व सध्या त्याच्या दुरुस्तीचा वेळही चार ते सहा महिन्यांपर्यंत असल्याने अतिगरजेच्या वेळी शेतकऱ्यांना ओलीत करणे कठीण झाले आहे. तर काही सोलर कृषीपंप कंपनी प्रतिनिधी तक्रारीचे फोनसुद्धा उचलत नसल्याचे शेतकऱ्यांना त्रास होत असल्याचे नितीन सेलकर यांनी सांगितले आहे. त्यामुळे कृषी पंपासाठी सोलरची सक्ती करू नये अशी मागणी राज्य सरकार यांचेकडे शिवराया संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नितीन सेलकर यांनी केली आहे.
मी नितीन सेलकर, संस्थापक अध्यक्ष, शिवराया संघटना. राज्य सरकारने कृषी पंपासाठी जे सोलरची सक्ती केलेली आहे ती तात्काळ हटवण्यात यावी. त्याचं कारण असं आहे की राज्य सरकार हे नव्वद टक्के अनुदान देत असलं आणि दहा टक्के हे शेतकऱ्यांना जरी भरावं लागत असले तरी सोलरची किंमत आज साडेसात एच पीची किंमत जवळपास एक पाच लाखाच्या घरामध्ये आहे आणि दहा टक्के रक्कम जी आहे ते शेतकऱ्याला भरायची आहे, म्हणजे पन्नास हजार जवळपास रक्कम ही शेतकऱ्याला भरायची आहे. आणि सोलर कंपनी ही फक्त आणि फक्त पाच वर्षाची वॉरंटी त्या ठिकाणी देत आहे, ते सुद्धा वेगळ्या इन्शुरन्स कंपनीकडून ते वॉरंटी देत आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, जर समजा पाच वर्षामध्ये जर सोलरच्या प्लेटा काही फुटल्या, वादळामुळे फुटल्या, तर ते कंपनी दुरुस्त करून देणार आहे. ते दुरुस्त करण्यासाठी सुद्धा त्यांना चार ते पाच महिन्याचा, सहा महिन्याचा अवधी लागतो आहे. आणि पाच वर्षानंतर जेव्हा केव्हा त्या सोलरच्या प्लेटा फुटेल तेव्हा त्या शेतकऱ्यांना दुरुस्त करायच्या आहेत. मात्र एक प्लेटची किंमत चाळीस ते पन्नास हजार रुपये आहे. अशा जर समजा एखाद्या वर्षी जर चार प्लेटा जर फुटल्या तर दोन लाख रुपये त्या शेतकऱ्यांना सोलरच्या दुरुस्तीसाठी लागेल. त्याच्यामुळे सोलरची सक्ती ही सरकारने करू नये ही सरकारकडे माझी एक मागणी आहे. धन्यवाद.
राहुल दुरतकर, ULAT TAPASANI news, Hinganghat.